कंबरदुखी, डोकंदुखी आणि गुडघेदुखी यासाठी सातत्याने तुम्ही पेन किलर घेताय, जरा थांबा. यासाठी काही गोष्टी आपण जाणून घेऊ. काल माझ्याकडे एक रुग्ण आलेला होता. तो सातत्याने दोन वर्षापासून पेन किलर खूप खायचा. मग त्याला काही दिवसामध्ये मलबद्धतेचा त्रास, पोटामध्ये गॅसेसचा प्रॉब प्रॉब्लेम आणि आता सध्या त्याला किडनीचा त्रास चालू झालेला आहे. सुरुवातीला त्याला काही दिवसामध्ये पेनकिलर घेतल्यामुळे त्याला आराम खूप पडायचा, परंतु सातत्याने ते घेतले असल्यामुळे काही त्याला विपरीत परिणाम भोगावे लागले, ज्यामध्ये प्राथमिक अवस्थेमध्ये त्याला मलबद्धतेचा त्रास, गॅसेसचा प्रॉब्लेम, ॲसिडिटीचा प्रॉब्लेम, त्यानंतर आता सध्या हल्ली हल्ली काल परवा असं माहिती झालं की त्याला किडनीचाही त्रास सुरू झालेला आहे. मुख्यतः हे पेन किलर घेतल्यामुळे नेमकं काय होते आपल्या शरीरामध्ये, जर अतिप्रमाणामध्ये दीर्घकाळ पोटामध्ये पेन किलर राहिल्यामुळे गॅस्ट्रिक प्रॉब्लेम, अल्सरचा प्रॉब्लेम, लिव्हरचे प्रॉब्लेम आणि किडनीच्या तक्रारी, त्याच्यामध्ये किडनीच्या जर समजा तक्रारी सुरू झाल्या तर सुरुवातीचा प्राथमिक लक्षण क्रिएटिनिन लेवल वाढणे, शरीरामध्ये सुजन येणे, त्याच्यानंतर लघवीला फार प्रम फार कमी प्रमाणामध्ये येणे आणि हातापायावर अंगावरती सुजन भरपूर सातत्याने येत असते. मूळ कारण जर समजा आपण शोधून काढलं आणि त्यावरती आयुर्वेदामध्ये दोन्ही गोष्टी शक्य आहे. त्यासोबतच जर समजा आयुर्वेदामध्ये असं सांगते की मूळ कारणावर जर समजा उपचार केला तर आपल्याला पेनकिलरही खायची गरज नाही आणि आजारही आपल्याला कमी करता येते. आपल्याला आराम तर हवाच, परंतु नुकसानही नको. चला आजच मग तुम्ही उपचाराची योग्य दिशा ठरवा.